आणि हा ड्रेस आहे की होता थोडा टिकल्यांचा, त्यामुळे त्याला टोचत होता. त्याप्रमाणे म्हणजे घाबरला नाही, फर्स्ट टाइम असून पण एवढं छान त्याने सगळं केलेलं. आणि फायनली आम्ही निघालो स्कूलसाठी आणि त्याचं चाललंय. माझ्या पिल्लूचं हे फर्स्ट एक्सपिरियन्स होता स्टेजवर परफॉर्मन्स करण्याचा आणि त्याच्यापेक्षा जास्त टेन्शनमध्ये मीच होती. फायनली माझ्या परमचा डान्स हा सुरू झालेला आणि परमची हाईट कमी असल्यामुळे, छोटा असल्यामुळे त्याला बघा स्टेप्सवर उभं केलेलं होतं. इथं जे येलो घातलेलं दिसतंय ना, तो माझा परम आहे की ज्या आज होती पौर्णिमा आणि दत्त जयंती. तर मी सगळ्यात पहिले देवघर असं छानसं साफ करून घेतलं. तर मी दत्त जयंती होती म्हणून देवघर साफ केलं का, तर तसं नाही. प्रत्येक पौर्णिमेला मी देवघर छान असं साफ करत असते आणि देव आहे की ते छान पितांबरीने घासून घेत असते. आणि जो कळस आहे की तुम्ही माझं दरवेळेस देवघरामध्ये बघतात, तो मी दर पौर्णिमेला त्या कळसाचं पाणी हे चेंज करत असते. त्यामुळे माझा आजचा दिवस खूप सारा धावपळीचा होता, कारण पूजा करायची होती, दत्त जयंती पण होती, त्यात स्वयंपाक, पुन्हा शिवायचं स्कूल आणि परमची होतं ॲन्युअल डे. आणि ॲन्युअल डे म्हटलं की मला सगळ्यात पहिले टेन्शन येतं ते म्हणजे परमचं झोपण्याचं, कारण त्याला जर झोपायला असा टाईम नाही भेटला ना, पुरेशी झोप नाही झाली ना, तर तो खूप सारा किरकिर पण करतो आणि इकडे तिकडे कुठे पाहत नाही, डायरेक्ट झोपून घेतो. असा काही माझा परम आहे. मग मी त्याला काय केलं, देव वगैरे साफ करून घेतले आणि देवघर पण साफ करून घेतलं, देवपूजा पण करून घेतली आणि त्यानंतर मी डायरेक्ट परमला झोपवून दिलं. म्हणजे जवळपास परम झोपला असेल 11:30 वाजता. आणि हा जो व्हिडिओ आता तुम्ही बघताय तो आहे सकाळचा. तर असं काही माझं कालचं दिवसभराचं जाम असं रुटीन चाललेलं होतं. पण मी देवपूजा करताना आणि देवघर साफ करतानाचा व्हिडिओ मी घेतलेला नाही, डायरेक्टली देवपूजा झाल्यानंतर व्हिडिओ घेतला. कारण तुम्हाला माहिती आहे की जे काम आपण 1 तासात करू शकतो ना, ते व्हिडिओच्या नादामध्ये 2 तास लागून जातात. आणि काल माझ्याकडे टाईम खूप कमी पडत होता, कारण खूप सारी कामं मला होती. इथे वाजलेले होते 3 आणि परम झोपेतून उठलेला. त्यानंतर त्याचं जेवण, आंघोळ सगळं झाल्यानंतर मी त्याला पूर्ण मॉइश्चरायझर अप्लाय केलं. आणि हा ड्रेस आहे की होता थोडा टिकल्यांचा, त्यामुळे त्याला टोचत होता आणि त्याचं तेच चाललेलं की मम्मी मला ड्रेस टोचतोय. पण मुलांना गोड बोलून वगैरे समज काढून त्याला मी कसा तरी तो ड्रेस घालून दिला आणि छान असा रेडी केला. रेडी केला म्हणजे त्याला बाकीचं काहीच मेकअप टीचरांनी सांगितलेला नव्हता, ते तिथंच सगळं करणार होते. आणि मी त्याला फक्त इथून छान असा ड्रेस घालून दिला, एक टिफिन बॉटल सगळं त्याच्यासाठी मी पॅक करून दिलं. आणि त्याची इथं बडबड चाललेली की मी कशा दिसतोय, मी कशा दिसतोय. त्यानंतर मी त्याला टिफिनमध्ये लाडू दिलेला, कारण तसा टिफिन त्यांनी सांगितलेला नव्हता, पण आपण म्हणतो ना की सेफ्टी म्हणून राहू द्यावं, कारण मुलांनी त्यांचं खाल्लं नाही खाल्लं तर त्यासाठी मी त्याला 1-1.5 लाडू आहे की जो मी त्याला टिफिनमध्ये दिलेला. त्यानंतर वॉटर बॅग पॅक केलेली आणि मी परमच्या स्कूलमध्ये सगळं सामान पॅक केलेलं. आणि मेन म्हणजे काल किती वाजतील गॅरंटी नव्हती, त्यामुळे स्वेटर आहे की जे पण मी त्याच्या स्कूल बॅगमध्ये टाकून दिलेलं, कारण थंडी आहे की भयंकर इथं पडलेली आहे, म्हणजे त्या थंडीला अजिबात लिमिटच नाही असं म्हणता येईल. त्यामुळे सेफ्टी म्हणून पण मी स्वेटर स्कूल बॅगमध्ये दिलेलं आणि त्याला सांगितलेलं की थंडी वाजली तर स्वेटर घालून घे. तर अशा प्रकारे आमचं सगळं 3:30 वाजेपर्यंत टोटली काम आवरलेलं आणि मग मी त्याला घेऊन निघाले 3:30ला स्कूलमध्ये, कारण पहिले मुलांना सोडायचं होतं, त्यानंतर आम्ही जाणार होतो. पण असं नाही की माझ्या मागे फक्त स्कूलला सोडायचं काम होतं, त्यानंतर मला बँकेतही जायचं होतं, तिथे पण 1-2 कामं होते. आणि सगळ्यात पहिले असतं ते माझं मुलांची झोप, जेवण आणि आराम. हे झालं की ते फ्रेश असतात ते एवढं मात्र मला माहिती आहे. आणि ते बघा कसं तो मुद्दाम खाली हात टाकून हात घाण करत होता आणि मला त्रास पणही देत होता. त्यानंतर परम आहे की ज्याचं चाललेलं होतं मी छान डान्स करेल असं तसं त्याची बडबड मला चाललेली होती. आणि खरंच माझ्याप्रमाणे म्हणजे घाबरला नाही, फर्स्ट टाईम असून पण एवढं छान त्याने सगळं केलेलं. आणि फायनली आम्ही निघालो स्कूलसाठी आणि त्याचं चाललेलं होतं बाय, मी चाललो स्कूलला. इतकं क्यूट बोलतं ना माझं बच्चं की एकदम भारी. मग त्यानंतर तरी 4 वाजले असतील की मी त्याला स्कूलला सोडलं आणि घरी येतेत मला वाजले 4:30. आणि त्यानंतर मी घेतली स्वतःला रेडी करायला आणि ओला बुक केलेली, कारण तिकडे पार्किंगला खूप सारा प्रॉब्लेम आला असता. करून पोचलो आम्ही फायनली स्कूलमध्ये. आणि स्कूलमध्ये पण आहे ना त्यांचं सगळं काही रेडी झालेलं होतं, फायनल प्रोग्राम स्टार्ट होणार होता. तरी 5:15 वाजता आम्ही स्कूलमध्ये पोहोचलेलो. कसं असतं ना की जी मम्मी असते ना तिला कंट्रोल होत नाही की कधी स्कूलमध्ये जाऊ असं होत होतं मला, कारण माझ्या पिल्लूचं हे फर्स्ट एक्सपिरियन्स होता स्टेजवर परफॉर्मन्स करण्याचा. आणि त्याच्यापेक्षा जास्त टेन्शनमध्ये मीच होती की तो गर्दी पाहून घाबरेल की काय, स्टेजवर जाईल की नाही, रडेल की काय, असं मला खूप सारी भीती होती. आणि हे पहिलं सुरू झालेलं होतं welcome song आणि मुलांनी छान असं ते पण परफॉर्मन्स केलेलं. आणि मला फक्त आतुरता होती ती माझ्या परमच्या डान्सची, कारण फक्त 3-3.5 वर्षाचं माझं बाळ आणि एवढ्या मोठ्या स्टेजवर डान्स करायला येणार होता, ते माझ्यासाठी खूप सारं म्हणजे अविस्मरणीय होतं की मुलांपेक्षा आहे ना आईच खूप टेन्शनमध्ये येऊन जाते की मुलं करतील की नाही. आणि ते फायनली माझ्या परमचा डान्स हा सुरू झालेला आणि झालं काय, त्यांनी ते सनफ्लावर आहे ना चेहऱ्याला लावून दिलेलं ना, त्यामुळे खूप सारा प्रॉब्लेम होत होता की लवकर कळतही नव्हतं की कोणाचा मुलगा कोणता आहे. आणि परमची हाईट कमी असल्यामुळे, छोटा असल्यामुळे त्याला बघा स्टेप्सवर उभं केलेलं होतं. इथं जे येलो घातलेलं दिसतंय ना तो माझा परम आहे की ज्याने आता राऊंड अँड राऊंड केलेलं. खूप छान असा डान्स करत होता, नाचत होता आणि ते एक सॉन्ग हे संपत आलेलं आणि मग तो उभा राहिलेला होता. पण छान असं त्याने परफॉर्मन्स केलेला, मला तर खूप आवडला. आणि हे एक गाणं आहे की जे मला खूप आवडलं आणि त्याचा पण एक व्हिडिओ मी घेतलेला की एवढे एवढे मुलं किती छान असं डान्स करत होते. तर तुम्हाला ॲन्युअल डे कसा वाटला परमचा नक्की कमेंट करा.
ॲन्युअल डे संपला, गॅदरिंग संपली, बघा घरी येते वाजले 8 आणि आता घरी फक्त आलोय आम्ही हे स्कूल बॅग वगैरे इथे ठेवायला आणि लगेच निघतोय बाहेर. अरे त्या ड्रॉवर मध्ये होतं बेटा ग्रीटिंग कार्ड त्याने बनवून ठेवलेलं, जरा वर खाली कर ना ते तिथले ते साईडला ड्रॉवर मध्ये बघ तिकडे. हा त्याने ना त्याच्या भावासाठी ग्रीटिंग कार्ड बनवून ठेवलेलं आहे शिवायने आणि ते सकाळी परमला दिसलेलं होतं. ओ बेटा हो चल जाऊ. तर निघालो कुठे तर माझ्या पुतण्याचा आहे बर्थडे आणि तिकडे पण जाणं अर्जंट होतं, थोडं लेट झालेलं आहे आज जायला. पण चला आता डायरेक्ट मी तिकडे जाते. फुल डे बिझी चालू आहे आज माझा. चला असाच ब्लॉग कंटिन्यू करा.
खूप सारी धावपळ चाललेली. ॲन्युअल डे संपला आणि लगेच आली मी बड्डेला माझे मोठे जेठ आहेत त्यांच्या घरी, कारण हा माझा पुतण्या आहे की ज्याचा काल बड्डे होता. आणि हा डिसेंबर महिना आहे ना फुल टू बड्डेच बड्डे आमच्या घरात, त्यामुळे तुम्हाला भरपूर सारे व्हिडिओमध्ये बड्डे दिसेल. तर असं काही सेलिब्रेशन काल चाललेलं होतं आणि एवढी सगळी जी गँग आहे ते माझे सगळे पुतणे आहेत. तर कसं वाटलंय ते पण मला नक्की कमेंट करा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Sai. Happy birthday to you.
आवरलं आजचं सगळं टोटल काम. खूप सारा थकवा आलाय, खूप सारा थकलो पण आहे. किती वाजत आले? 10 कसं होता बापरे, 10 वाजत आले. आणि पमाला मस्त असं गिफ्ट भेटलेलं आहे डान्स केला म्हणून. पमा तुझं गिफ्ट कुठे गेलं? इकडे ये ना एक मिनिट, इकडे ये ना. ऐक ना पमा, त्यांना डान्स घालून दाखव ना एकदा. ए पमा एकदा डान्स घालून दाखव ना यांना.
दाखव त्यांना.
Together, learn fast and snow, make plan together.
Wow, clap clap clap.
हे बाई, हे बघ ना.
आता डायरेक्ट तुम्हाला लाईव्ह दाखवलं त्याने डान्स आणि गाणं त्याचं खूप छान होतं, मस्त इंग्लिश गाणं. आणि त्याला काय गिफ्ट भेटलंय ना तुम्हाला दाखवतोय तो. पम्मा दाखव तुला काय गिफ्ट भेटलं, छान छान डान्स केला म्हणून.
बरे बघा, पेंटिंग.
पेंटिंग नाही, क्रेयॉन्स.
क्रेयॉन.
हे जे कलर आहे मी लपवून ठेवते, त्याला भेटू देत नाही, पण शेवटी स्कूलकडनं त्याला कलर्स अजून काय पेन्सिल, इरेजर असं सगळं काही भेटलंय. आणि खूप सारं थकलोय आणि सर्दी आहे की जायचं नावच घेत नाहीये. आवाज कळतोच आहे तुम्हाला किती खराब झालेला आहे. पण चला आता बाकीची बडबड बंद करते. आणि 10 वाजले, दूधवाले भाऊ निघून गेले. शेवटी मला पुन्हा आता येता येता डेअरीतून दूध घ्यावं लागलं परमसाठी, कारण तुम्हालाही माहिती तो दूध पिल्याबिना अजिबात झोपत नाही. चला उद्याचा ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका, कारण बोलायलाही मला आता दम लागतोय, होत नाहीये, बोलल्याच जात नाहीये. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. अतिशय छान असा उद्याचा ब्लॉग राहील, त्यामुळे उद्याचा ब्लॉग अजिबात विसरू नका बघायला, तुमच्या पण फायद्याचा आहे. चला मग परमचा डान्स कसा वाटला नक्की कमेंट करा. ऑल ओव्हर इव्हेंट कसा होता तेही मला नक्की सांगा. आणि गॅदरिंग, पुन्हा बर्थडे, खूप थकली. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट.